नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा मराठी लाईव्ह चॅनलवरती. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबाबत नवीन अपडेट आलेली आहे. पन्नास लाख महिलांच्या खात्यामध्ये कोण्या दिवशी येणार तीन हजार रुपये हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी ऑगस्ट महिन्यात अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यामध्ये एकतीस ऑगस्टला तीन हजार रुपये पाठवले जाणार आहेत. महाराष्ट्र राज्य सरकारनं राज्यातील महिलांना आर्थिक मदत म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेद्वारे महिलांच्या खात्यामध्ये दरमहा दीड हजार रुपये प्रमाणे एका वर्षात अठरा हजार रुपये पाठवले जाणार आहेत. राज्य सरकारनं ही योजना महत्त्वाकांक्षी योजना म्हणून राबवली आहे. या योजनेची सुरुवात जुलै महिन्यापासून करण्यात आली होती. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये जुलै महिन्यात अर्ज करणाऱ्या महिलांच्या खात्यामध्ये पाठवण्यात आलेले आहेत. आता ऑगस्ट महिन्यात अर्ज सादर करणाऱ्या महिलांच्या खात्यामध्ये एकतीस ऑगस्टला पैसे पाठवले जाणार असल्याची माहिती राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. एकतीस ऑगस्टला कोणाच्या खात्यामध्ये येणार तीन हजार रुपये बघूया. लाडकी बहीण योजनेचा दुसरा राज्यस्तरीय मेळावा नागपूरमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. हा मेळावा एकतीस ऑगस्टला होणार आहे. या माध्यमातून ऑगस्ट महिन्यात अर्ज दाखल केलेल्या महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये पाठवले जाणार आहेत, अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिली आहे. दुसरा राज्यस्तरीय डी बी टी निधी वितरित सोहळा जो आहे तो एकतीस ऑगस्टला नागपूरमध्ये होत आहे. ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज सादर केले आहेत त्यांच्या अर्जाची छाननी सुरू असून त्यांना एकतीस ऑगस्टला पैसे मिळतील असं अदिती तटकरे म्हणाल्या. ऑगस्ट महिन्यात आलेल्या अर्जानुसार नागपूरच्या कार्यक्रमामध्ये पंचेचाळीस ते पन्नास लाख महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये वर्ग केले जाणार आहेत. यापूर्वी पुण्यात पहिला राज्यस्तरीय निधी वितरण सोहळा पार पडला होता. त्यावेळी जुलै महिन्यात अर्ज दाखल करणाऱ्या महिला अर्जदारांपैकी पात्र ठरलेल्या एक कोटी आठ लाख लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये वर्ग करण्यात आले होते. राज्य सरकारनं मुख्यमंत्री लाडकी माझी लाडकी बहीण योजनेसाठी नारी शक्ती ॲपमधून अर्ज दाखल करून घेतले होते. ज्या महिलांच्या खात्यात सरकारनं पैसे पाठवले होते त्यामधील काही रक्कम बँकांनी कपात केली होती. मात्र राज्य सरकारनं बँकांना आदेश देत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पैशांची कपात न करता ते महिलांना द्यावेत असे आदेश दिले होते. राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रचार प्रसारासाठी विविध जिल्ह्यामध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलं जात आहे. त्याशिवाय पुण्यातील पहिल्या राज्यस्तरीय निधी वितरण सोहळ्यानंतर आता दुसरा सोहळा जो आहे तो नागपूरमध्ये आयोजित केला जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता एकतीस ऑगस्टला तीन हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे येणार आहेत. ही एक आनंदाची बातमी होती. हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज आम्हाला कमेंट करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि हो, चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीचा. तोपर्यंत गुड बाय.